Vanchit Bahujan आघाडीची सदतीस उमेदवारांची यादी जाहीर केली गेलेली आहे. समाजातील वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना वंचित आघाडीने उमेदवारी जाहीर केली असून या यादीत उमेदवारांच्या नावापुढे त्या व्यक्तीच्या जातीचा आणि धर्माचा देखील उल्लेख केला आहे. तसंच इतर ठिकाणचे उमेदवार येत्या दोन तीन दिवसात जाहीर करून प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विलास आठवले यांनी.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये लढाई कुणाशी कुणाची होणार आहे आणि काय चित्र असणार आहे याविषयीची चर्चा रंगलेली असतानाच प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी आपले सदतीस उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेले आहेत. बाकीचे उमेदवार एक दोन दिवसात जाहीर केले जातील आणि लढाई भाजपा शिवसेना वर्सेस वंचित आघाडी होणार आहे. काँग्रेस कुठेही दिसत नाही, राष्ट्रवादी कुठेही दिसत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मला हे सांगा की आता तुम्ही कुठल्या बळावर असं म्हटलं की लढाई वंचित आघाडी आणि तुमच्यामध्ये होणार आहे?
जाणता राजा कोण महाराष्ट्रातला? जाणता राजांनीच ते संकेत दिलेले आहेत. जाणता राजांनीच असणारा माढामध्ये आपली उमेदवारी जाहीर केली, मतदारसंघात फिरले, विजयराव मोरेंना मिळणारा पाठिंबा हा त्यांच्या लक्षात आला आणि आपण टिकू शकणार नाही म्हणून त्यांनी असताना माघार घेतली.
तुमची जर ताकद वाढली असेल तर काँग्रेस आणि NCP ने तुमच्याशी अलायन्स काय नाही केलं? चर्चा केली पण शेवटी आघाडी झालीच नाही.
शेवटी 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 माझं म्हणणं आहे, शरद पवारांचं वाक्य वाक्य हे फार मोठं आहे की आम्ही नातूंचं राजकारण करतो.
चूक तुमची होती की काँग्रेस आघाडी?
हे आम्ही जे असणारा आरोप करत होतो की काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या पार्टी राहिलेल्या नाहीत, या घराणेशाही पोचणाऱ्या पार्टी राहिलेल्या आहेत. त्या घराणेशाही पोचणाऱ्या पार्टीमधलं जे आपल्याला दिसतंय की नातवापर्यंत आता येऊन पोचलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही उमेदवारी हिचं सोशलायझेशन झालं पाहिजे होतं, ही आमची भूमिका. आणि काँग्रेसची भूमिका, राष्ट्रवादीची भूमिका की घराणेशाही चालली पाहिजे.
तुम्हाला जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, नेतेही आहेत, ते असं म्हणतात की सोलापूरमध्ये वंचित सुशील कुमार शिंदे हे वंचित नाही आहेत का, जर सोलापूरमधून बाळासाहेब आंबेडकर उभे राहत असतील?
देख, सुशीलकुमार शिंदे कुठल्याही परिस्थितीमध्ये वंचित नाही, याचं कारण की त्यांच्यासारखा दलितांमधला श्रीमंत दुसरा माणूस कोणीच नाही, म्हणजे त्यांना कॉम्पीट करणारा दुसरा श्रीमंत माणूस कुठला नाही. तेव्हा असणारा in any sense Sushil Kumar Shinde आमच्या दृष्टिकोनातून वंचित नाही.
नागपूरमध्ये नाना पटोले म्हणतात की बाळासाहेब मला पाठिंबा देतात, काय वस्तुस्थिती आहे?
ते आम्ही म्हटलं ना, आमचा उमेदवार उतरणार आहे, नानांनी काही म्हटलं तरी चालेल. ना नानाच्या माध्यमातून काँग्रेसनी असताना मॅच फिक्सिंग केली, नागपूरच्या गल्ली गल्लीमध्ये आहे, त्याच्यावर मला उत्तर देण्याची गरज नाही आहे.
नागपूर, एक शेवटचा प्रश्न, नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे मतदार जास्त आहेत, बहुजन मतदार जास्त आहेत, तुम्ही विचार करतात नागपूरमधून उभे राहायचं?
मी म्हटलं ना, चार दिवसामध्ये आम्ही आमचा उमेदवार जाहीर करू.
धन्यवाद प्रकाश आंबेडकरजी. बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सदतीस उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सेनेच्या विरोधात लढण्यासाठी तयार आहेत. कॅमेरामॅन नागेश विलास आठवले, tv nine Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.